हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका अपघाताची बातमी समोर येत आहे. हा अपघात अतिशय भीषण असा होता. या अपघातात एक व्यक्ती रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना एका काळ्या रंगाच्या थार गाडीने या व्यक्तीला जोरदार धडक दिली आणि या धडकेत या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याचं समोर आले आहे. ही घटना हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली आहे. या अपघाताचे CCTV footage aaplaawaj news नेटवर्कच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात. ही घटना 27 मे रोजी रात्री 1 वाजून 30 मिनिटांनी घडली आहे. या घटनेतील आरोपीचे नाव वेदांत नागेंद्र राय, वय वर्ष 20, राहणार मारुंजी, तालुका मुळशी असे आहे. काळ्या रंगाच्या थार गाडीकडून हा अपघात झाला आहे. त्या गाडीचा क्रमांक MH 14 LG 7585 असा असून ही थार गाडी आरोपी भरधाव वेगाने चालवत होता, असे पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात नमूद करण्यात आले आहे. या अपघातात अंगद गिरी, वय वर्ष 28 याचा मृत्यू झाला आहे. यातील मयत व्यक्ती अंगद गिरी हा बेंटेक्स ज्वेलरी विक्रेता होता. त्याचा व्यवसाय हा मुंबई बँगलोर हायवेवरील शनी मंदिर वाकड या ठिकाणी होता. अंगद गिरी हा सदर व्यवसायाच्या ठिकाणावरून लघुशंकेसाठी बस स्टॉपच्या मागील असलेल्या सर्व्हिस रोड ओलांडत असताना एका काळ्या रंगाच्या भरधाव वेगाने येणाऱ्या थार गाडीने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत अंगद गिरी, वय वर्ष 28 याचा मृत्यू झालेला आहे. नुकतीच पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण ताजे असताना आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये रोज वेगवेगळे खुलासे समोर येत असताना पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिंजवडी परिसरामध्ये हा अपघात झालेला आहे.
होईल ना वाटतं.
इकडून जाताना अरे
आता.
दरवाजा चालू करतो. लाल गाडी येते ना.